नमस्कार, आपण आलो होतो पॉईंटमध्ये. सहज कस्टमर भेटलेले आहेत की त्यांना विचारू नेमकं मॉलबद्दल काय माहिती. साहेब, Jay Mahesh Automallबद्दल तुम्हाला म्हणजे आतापर्यंत काय माहिती आहे?
आतापर्यंत तर काय भेट दिली नाही, पण यूट्यूबवर समजा फेसबुकवर बरंच पाहिलेलं आहे तुमचं समजा की
त्याच्यावर बघतो चांगलं वाटतं.
गाड्या वगैरे.
हां, गाड्या वगैरे येते.
तुमच्या आतापर्यंत पॉईंटला किंवा तुमच्या ओळखीच्या ठिकाणी गाड्यात आलेल्या असतात?
आवड आहे. हां, आलेले आहेत ना.
बरं, गाडीबद्दल काय तक्रार कोणाची वगैरे?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कोणा चांगलेपण आहे गाडीचा काय कोणाचा?
नाही, चांगली आहे गाडी तिकडे. बऱ्याच गाड्या आल्यात आमच्या इकडं.
बरं बरं
हो, गाड्या घेतल्या आहेत, अनेक बी घ्यायलेत असे.
बरं. जय महेश मॉलचं तुमच्यापर्यंत नाव आहे, फक्त तुम्ही तिथं व्हिजिट नाही केलेली.
हो, आहे आहे.
हां, व्हिजिट नाही केलं, बरोबर आहे.
हां, असं आहे.
हां,
एक वेळेस आमचं म्हणणं आहे, जरूर व्हिजिट करा. साहेब, क्वालिटीबद्दल कस्टमरचं तुम्हाला कोणी सांगितलं म्हणजे चांगली वस्तू असती का आमची?
100%. हो हो, नाही, चांगली असती.
बरं बरं.
भरपूर 100% चांगली असती गाडी.
अजून
आतापर्यंत तर तसं काय अजून कानावर आलं नाही तुमच्याबद्दल काही.
बरं,
तेवढंच आहे. पण आता तुम्ही परभणीला पण गेल्या वर्षी का काहीतरी खाल टाकलेलाच आहे,
मॉल टाकलेला आहे परभणी, राईट.
हां.
तिथं पण भेट द्यायची होती, पण ते योग नाही आले आतापर्यंत.
बरं, जरूर जरूर.
<laughs> येते ना एखाद्या दिवशी.
कस्टमरला घेऊन वगैरे तुम्ही बी आलात कधी कोणाला गाडी घ्यायला तर येऊ शकतात. धन्यवाद सर, टाइम दिल्याबद्दल. गाड्या
महेश एकदम चांगलं आहे आणि जय महेशतून आपण भरपूर गाड्या घेतलेल्या आहेत, दुसऱ्याला पण आपण घेऊन दिलेल्या आहेत. यांचं लोनच्या बाबतीत सर्वच बाबतीत चांगलं आहे एकदम आणि आपल्या इकडं महाराष्ट्र मराठवाड्यात नंबर एकला आहे जय महेश.
साहेब, गाडीबद्दल कोणाची काय तक्रार वगैरे तुमच्या कानावर आतापर्यंत?
नाही, आत्तापर्यंत तर नाही आहे तक्रार वगैरे काहीच नाही. आणि मला जे बी गाडी घ्यायची असली तर यांच्याकडंच मी पहिलं विचारतो आणि यांच्याकडूनच गाडी घेतो. एक एक वर्ष थांबतो यांच्यामुळं.
बरोबर आहे, बरोबर आहे. सरला काळी scorpio घ्यायची होती, त्या टायमाला सरांनी कॉल केला होता. जवळपास त्यांनी 6 महिने, 7 महिने, 8 महिने, वर्षभर समजा कॉन्टॅक्टमध्येच होते, सर आली का गाडी म्हणून. अखेर त्यांनी घेतली, पण आपल्या भरोश्यावर पहिल्यांदा आलेच होते आपल्याकडे. सर, आमच्याबद्दल म्हणजे मॉलबद्दल रिव्ह्यू काय आहेत का तुम्हाला बाहेरचे, किंवा तुम्ही गाडी कस्टमरसाठी काय एक दोन शब्द सांगू इच्छिता बाबा घ्यायला पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे, किंवा आमचं सर्व्हिस आणि आमची जे गाडीच्या क्वालिटी ह्याच्यात काय तुम्हाला वाटतंय का?
नाही, तुमचं एकदम नंबर एक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट बी असो, काही असो, तुमचं मार्गदर्शन एकदम नंबर एक आहे. तुमच्याकडूनच गाडी प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, माझं तरी म्हणणं आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल, पहिल्यांदा भेटल्याबद्दल धन्यवाद. बद्दल काही माहिती आहे का?
हो, आहे ना माहिती आहे. तो तिथल्या गाड्या आलेल्या आहेत, दोन गाड्या इथे सेलूमध्ये आलेल्या आहेत आणि चांगल्या कंडिशनमध्ये आलेल्या आहेत.
बरं,
डिझायर.
डिझायर का? बरं बरं सर, धन्यवाद. म्हणजे आपल्या मॉल प्रकारे माहिती आहे कस्टमरला. सर, मॉलमधून गाड्याच्या बद्दल काही तक्रार वगैरे काही कोणाची तुमच्या कानावर आतापर्यंत?
नाही नाही, कोणाचीच नाही.
मग क्वालिटीबद्दल काही चांगलेपणा कोणाचा?
नंबर एक क्वालिटी आहे जय महेशवाल्याच्या.
धन्यवाद सर, टाईम दिल्याबद्दल.